महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची एकोणीस फेब्रुवारीला जयंती आहे. त्यानिमित्त वेद आर्ट अकॅडमी राधानगर कल्याण येथील वेद अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी खडकपाडा नमस्ते कल्याण हॉटेल रॉक माउंट बिल्डिंग खडकपाडा येथे कलाशिक्षक यश महाजन, सौ भावना महाजन यांनी आपल्या विद्यार्थ्यांना सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांची पाच बाय आठ एकूण चाळीस चौरस फूट आकारात सुंदर व आकर्षक अशी रांगोळी रेखाटली आहे. हे रांगोळी रेखाटायला त्यांना तब्बल चार ते पाच तास वेळ लागला. छत्रपती शिवाजी महाराजांविषयी श्रद्धा भाव व्यक्त करण्यासाठी मी दरवर्षी न चुकता रांगोळी, चित्र, विविध उपक्रम विद्यार्थ्यांना घेऊन काही ना काही उपक्रम राबवत असतो, असे यश महाजन सर म्हणाले. ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.